Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात सौ व श्री संग्राम स्वामी यांच्या हस्ते श्रींची सहस्त्रावर्तने. इचलकरंजी श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने नदीकिनारी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शनिवार दिनांक 25 जानेवारी ते रविवार 2 जानेवारी या कालावधीत सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, भजन, कीर्तन, आरोग्य तपासणी शिबिर यासह विविध कार्यक्रम होत आहेत. यामध्ये आज शनिवार 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 ते 9:30 वाजता ज्ञानेश्वरी पारायण झाले. तर सकाळी 9:30 वाजता सौ अमृता संग्राम स्वामी व श्री संग्राम अशोकराव स्वामी यांच्या उपस्थित श्रींची सहस्त्रावर्तने झाले. तर 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मारवाडी युवा मंच मिडटाऊन आयोजित आरोग्य शिबिर संपन्न झाले. तर दुपारी 12 वाजता श्रींचा जन्मकाळ संपन्न झाला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, आमदार अशोकराव माने, माजी नगराध्यक्षा सौ अलका स्वामी, युवा नेते संग्राम स्वामी यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. यानंतर सायंकाळी 5 वाजता श्री सप्तशृंगी महिला भजनी मंडळ इचलकरंजी यांचे भजन झाले. तर दररोज होत असलेल्या या सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायणचे यंदाचे हे 32वे वर्ष आहे. तर सायंकाळी 7 वाजता महाआरती करण्यात आली. तर उद्या 2 फेब्रुवारीला सकाळी 8:30 वाजता ज्ञानेश्वरी पारायण व सप्ताह सांगता सोहळा होणार आहे आणि सकाळी 11 वाजता महाप्रसादाने जयंती उत्सवाची सांगता होणार आहे. तरी या महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी व उत्सव समितीने केले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.